रात्री पावणे बाराच्या दरम्यान अजय आपल्या आईबाबांना गावी जाण्यासाठी वडाळा स्टेशनला सोडायला गेले होते. घरी येता येता त्यांना खूप उशीर झाला. चाळीत शिरताना बाजूलाच असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ त्यांचं लक्ष गेले, तर तिथे एक केस मोकळे सोडलेली बाई गुडघ्यात डोकं खुपसून रडत बसलेली दिसली. तेव्हा घड्याळात वाजले होते दोन. हा अनुभव पाठवलाय मुंबईहून अजय पालांडे यांनी. चला ऐकूयात की त्या रात्री अजयसोबत नेमकं काय घडलं.
एके दिवशी मी आई-वडिलांना गावी जायचं होतं, तर मी मामाला फोन केला, की "मामा, आई आणि बाबांना गावी जायचं आहे." तर मला मामा बोलले, की "मी आज रात्रीच्या गाडीने जाणार आहे गावी, तर तू आई आणि बाबांना वडाला स्टेशनला घेऊन ये, मी त्यांना पुढे तिकडनं पनवेलला घेऊन जाईल." तर मी आई आणि बाबांना साडे अकराची सी एस टी पकडून घेऊन गेलो. वडाला स्टेशनला बसलो. तर आमचे मामा खूप उशिरा आले. अ, एक अ, अंदाजे अ, बारा पंचेचाळीसच्या दरम्यान मामा आले. तर मामा माझी गाठभेट झाली. आई आणि वडिलांना मामा पुढे घेऊन पनवेल गाडीत घेऊन ब बसून गेले. मी वडाला स्टेशनलाच थांबलो. तिकडे बांद्रा लागलेली. अ, तर बांद्रा गाडी येत नव्हती. भरपूर उशीर झाला आणि हळू-हळू वडाला स्टेशनच्या लाईट पण बंद होत होत्या. तर मी जरा घाबरलो, कारण मोस्टली मी एकटाच होतो स्टेशनवर. तर मी विचार केला, की इकडनं आपण काढता पाय घेऊया आणि बाहेर आलो. स्टेशनच्या बाहेर आलो आणि अ, दादर स्टेशनसाठी मी गाडी पकडली, टॅक्सी पकडली. तर टॅक्सीने मी दादर स्टेशनला आलो. दादर स्टेशनला काहीतरी अ, एक पंचेचाळीसची गाडी लागलेली आहे इथे. तर त्या गाडीत बसून मी व विरार गाडी लागलेली, विरार गाडीत बसलो आणि मी पार्ला स्टेशनला उतरलो. तर आमचं कसं होतं, जर आम्ही पटरीतून चालून गेलो, तर आम्हाला दोन ते तीन मिनिटं लागतात आमच्या सोसायटीपर्यंत यायला आणि ब्रिजवरनं वरसून गेलो तर आम्हाला दहा मिनिटं लागतात. तर मी बोललो उशीर पण झाला आहे, तर लगेच शॉर्टकट मारून जाऊया. तर जशी विरार गाडी पुढे गेली, मी पटरीमध्ये उतरलो आणि चालायला लागलो. तर चालता-चालता मला असं वाटलं, की माझ्या मागून पण कोणतरी चालत येत आहे, असं मला वाटत होतं ते. पण मी विचार केला मागे बघायचा नाही. आपण काय तर पुढे जोपर्यंत तो समोरचा गेट येत नाही तोपर्यंत चालत जायचं आहे ते. भले मागून कितीही आवाज येऊन दे, काय येऊन दे, पण मागे बघायचं नाही. मी आपला चालत, चालत, चालत पुढे गेलो. जसं मी चालत जातोय तसा मागे-मागे आवाज वाढत झाला, द दगडांचा आवाज वाढत होता.
आणि जसा तो गेट आला समोर शॉर्टकटचा, मी जसा क्रॉस झालो, तो आवाज माझ्यापुढे असा पुढे निघून गेला. मी थोडा घाबरलो जरा. घाबरलो पण बोललो इकडनं निघूया पहिला बाहेर. तर मी बाहेर आलो रोडवर. जसा रोडवर आलो, तर तशी एक काळी मांजर माझ्या र- र- फ- पुढून गेली येते. तर मी जरा घाबरलो. आज बोललो चाललंय काय? तर माझ्या लक्षात आलं की आज अमावस्या आहे. तर बोललो अमावस्या आहे, नक्कीच आज काही ना काहीतरी माझ्याबरोबर अघटित घडणार. तरी पण मी त्या गोष्टींचा विचार केला नाही. मी आपला पुढे-पुढे चालत, चालत, चालत आपल्या आमच्या सोसायटीसमोर आलो आणि जसा मी सोसायटीच्या गेटवर उभा राहिलो, तेव्हा माझ्या जीवात जीव आला. आता बोललो चला आता घरी आलो, काही टेन्शन घ्यायचं नाही. तर मी आपल्या सोसायटीचा गेट उघडला आणि पुढे आलो. तर आमचं कसं आहे, अ, ए, बी, सी आणि डी आमची चॉल. मी चालमध्ये राहतो. तर सीच्या सीच्या सोसायटीच्या इकडनं मी लेफ्ट मारून असं जात होतो. तर जसं लेफ्ट मारून मी आमच्या डीच्या विंगच्या इकडे गे- जायला निघालो ना, तर मला असं वाटलं की सी विंगच्या टाकीजवळ कोणतरी बसलेलं आहे. मला असा भास झाला. मग मी जसं पुढे गेलो ना, तसाच मी मागे आलो. तर बघितलं एक मला बाई दिसली. अ, टाकीवर बसलेली आहे ते. पण ती बाई कशी असे पायावर डोकं ठेवलेलं तिने आणि अशी खाली बसून रडत होती डोकं ठेवून आणि तिने केस पुढे एकदम पुढे सोडलेले ते. तर मी जरा घाबरलो आणि दचकलो पण. आता पुढे जाऊ की नको याचा विचार करत होतो करत होतो. पण मला वाटलं जाऊन विचारूया की तुम्ही कोण आहात? तर मी जसा-जसा पुढे गेलो तसा-तसा कुत्रे आणि मांजरं भरपूर ओरडत होती, रडत पण होती. तर मलाही खूप भीती वाटत होती पुढे जायला. पण न घाबरता पुढे-पुढे मी जरा गेलो. तर जसा गेलो आणि तिला विचारलं, "कोण तुम्ही? रडता कशाला?" एवढंच बोलल्याबरोबर तिने तिच्या पुढे आले जी केसं उडवला आणि तिने जो माझ्यासमोर असा हात उभा केला मला पकडायला असा, मी एकदम घाबरलो आणि दचकलो आणि तसाच मी मागे असे दोन पावलं गेलो आणि खाली पडलो. खाली पडल्याबरोबर बघतो तर काय, ती समोरून नाहीशी झाली. नाहीशी झाल्याबरोबर मी अजून घाबरलो. मी पटकन उठलो आणि मागे चालायला लागलो. तर बघतो काय अचानक माझ्यासमोर आली इथे आणि असं माझ्या असा गळा दाबायला गेली. मी अजून मागे झालो आणि पडलो. तर बघतो तिकडनं पण गायब झाली. मग नंतर उठून बघतो परत ती टाकीवर जाऊन बसली. मी म्हणलो हे चाललंय काय? मी तसाच आपल्या मागच्या पावलाने जेवढा माझ्या अंगात जोर होता तेवढा जोराने मी धावलो आणि आमच्या घरी आलो. घरी आलो मी आणि जोरजोराने, जोरजोराने मी दार अ, कडी वाजवत होतो. तर बहीण बोलली, बहिणीने दा- दार उघडले. ती बोलली, "काय रे, कशाला एवढं घाबरलायस? काय झालं काय?" मी बोललो, "काय झालं नाही. तू एक काम कर, तू पहिला दरवाजा बंद कर, खिडकी बंद कर आणि मला झोपून दे आणि तूही झोपून जा." मी आपल्या डोक्यावर चादर घेतली, देवाचं नाव घेतलं. नाव घेता, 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 घेता पण डोक्यात तोच विचार, की जे ते दोन हात मला एकसारखे दिसे, जसं मला पकडायला येत आहेत, असंच मला रात्रभर भास व- होत होता. एकदम म्हणजे आणि मी चादर घेऊन एकदम घामाघूम झालो इथे. मग शेवटी देवाचं नाव घेत, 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 घेत मी झोपून गेलो. पण पहाटे जेव्हा उठलो, तेव्हा बहिणीने बघितलं की माझं अंग एकदम गरम झालेलं येतं, म्हणजे जसा ताप मला आलेला. मग बहिणीने डॉक्टरकडे नेलं, तर डॉक्टरने दवा-बिवा घेतला आणि आलो. मग मी बहिणीला सर्व विषय सांगितला रात्रीचा, काय झालं आणि काय नाही झालं ते. मग बहिणीने लगेच गावी फोन केला, की असं-असं झालं करून येते. मग आई आणि बाबा लवकर आले घरी लगेच आणि मला एका व्यक्तीकडे घेऊन गेले दाखवायला आणि सांगितलं, की आमच्या मुलाबरोबर असा प्रकार झाला. तर अ, त्या माणसाने माझ्या अंगावरनं थोडं हे काढलं आणि सर्व उतारा-बितारा काढून फेकून दिला आणि मग त्याने सांगितलं, की तुमच्या सोसायटीमध्ये जी कोण असेल, ती बाई जी तुला दिसली, ती तुमच्या सोसायटीमधली आहे. ती त्या अ, एखाद्या रूममधून पडली असेल, काही करताना किंवा तिचा जीव गेला असेल त्या टाकीवर, म्हणून ती तिकडेच असते ती येते. आता ह्याच्यापुढे कधी लक्षात ठेव, जर असं कधी रात्रीचा उशीर-बिशीर झाला, तर घरच्यांना बोलव, की बाबा मला घ्यायला या करून येते, असा एकटा येऊ नकोस येथे, कारण तुला परत ती दिसण्याची शक्यता आहे. मग तेव्हापासून मी आपला दहाच्या आतमध्ये घरी येत असे आणि जर मला उशीर झाला, तर मी आपला घरी फोन करून सांगायचो, की बाबा मला बाहेर घ्यायला या. बस एवढा तो माझा अनुभव हे होता. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल, तर नक्की ऐका.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.